एखादा कोणताही पद निर्माण झाला समाजामध्ये एखादी काम करायचं म्हटलं किंवा एखादं काम करायचं म्हटलं तर आपण आता सगळे नेटवर्ण जातो नेटवर्णनुसार विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत राहतो तीनशे पंचवीस सभासदांनी तीनशे पंचवीस ना तीनशे पंचवीस सभासदांनी एवढा मोठा सामाजिक भाव निर्माण केला आजच्या भावामध्ये मी काही वाटून घेऊ सुरुवातीला जेव्हा कुंडी महोत्सव झाला कुंडी महोत्सव ना सुरुवातीला माननीय पर्यटन पदेशात तेव्हा मुख्यमंत्री होते आज मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा आले होते आणि त्यांचा वार्षिक अहवाल मी बघितला आणि तो हिसाब दिला होता त्या हिसाबामध्ये दहा लाखाचे फटाके होते म्हणजे शून्य मिनटा दहा लाख उठेल आणि एवढी मेहनत असं जर आपण म्हणणं करणं मेहनत करत राहिला आम्ही त्याला सांगत होतो की आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या यथाशक्ती जे काय ते आम्ही

अध्यक्ष कोण बघा मी त्याची फटाके असते तर त्याचा उपयोग हा आपल्या समाजासाठी चांगल्या झाला असताच माझे म्हणणे मी कोणत्या वापरच्या प्रमाणात पडत नाही त्याच्यामुळे चांगल्या सरकार

कारण आपल्याला जे काम हातात घेतलं आहे ते कवीस न्यायचं आहे या पद्धतीने काम केलं त्यामध्ये पद्धती उद्धव साहेब त्यांच्यासह टीम्स मी मनासोपासून या अभिनंदन करतो त्यांचा सत्कार आहे ते रिटायर झाले किंवा जे सेवानिवृत्त झाले त्यांनी समाजासाठी न्याय समाजासाठी वेळ द्या एवढंच मी त्या ठिकाणी सांगू शकतो कारण त्यांना मुलं हा चांगल्या पद्धतीने काम करत आहे अध्यक्ष त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम